बोले 2.5 तासात तुमच्या खात्यामध्ये काय म्हणतो आपण, हा RTGS होणार. आणि आम्ही तिकडून निघाल्यानंतर त्या खात्यात त्या RTGS पैसे झाले, त्यांनी आम्हाला फोन केला, पैसे मिळाले. आणि त्याला देखील मनाचा मोठेपणा लागतो भाई, काय त्याला द्यायचं दानत लागते, देना बँक पाहिजे, लेना बँक नाही. असं काय करताय? आणि गेल्या काय, आणि म्हणून महिला सशक्तीकरणाचं एक प्रतीक म्हणजे आमची <clears throat> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. निवडणुकीत लाडक्या बहिणींनी आम्हाला भक्कम पाठिंबा दिला. आमच्या या हिट नाही सुपरहिट झालेल्या योजनेची प्रचिती आणि प्रसार देशभर पसरला. अनेक लोकांनी त्याचं अनुकरणही केलंय, ते पण मिळतील. आणि आम्ही जे बोललोय ते सगळं करणार आहोत. आणि म्हणून या सुपरहिट योजनेबद्दल विरोधकांनी विषारी प्रचार केला, कोर्टामध्ये गेले, योजनेत खोडा घातला, म्हणाले चुनावी जुमला आहे, पैसे काय मिळणार नाहीत. परंतु ज्यांनी योजनेत खोडा घातला त्या सावत्र भावांना निवडणुकीमध्ये आमच्या लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला. आणि म्हणून त्यांना नाही बोलत आपण, तू काय त्यांना सांगतोय, सावत्र भावांना. आणि म्हणून आणि त्यानंतरही सुधारणा होत नाही, आमच्यावर आरोप सुरूच आहेत. लाडक्या बहिणी अचानक सावत्र कशा झाल्या, त्यांनी 2100 रुपये कधी देणार, त्यांची नावं का वगळताय? एक लक्षात ठेवा सावत्र भावांनो, तुम्हाला नाही बोलत, आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे सख्खे भाऊ म्हणून काम केलंय, निर्णय घेतलेला आहे आणि योजनेचे कुठलेही निकष बदललेले नाहीत. पहिली गोष्ट ही वस्तुस्थिती लक्षात घ्या. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधीही अपात्र करण्याचं पाप आमचं सरकार करणार नाही.